नमस्कार, मी DS Lokhande Patil. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मराठ्याच्या नावाने खडे फोडणाऱ्यासाठी हा व्हिडिओ आहे की मराठी मुंबईमध्ये गेले, मुंबईवरती कचरा केला, मुंबईमध्ये कचरा केला, मुंबईमधल्या लोकल लोकांना त्रास होतो. अरे मुंबई ही मराठी माणसाचीच आहे आणि मराठी माणूस जो हा आपला खेड्यापाड्यातला शेतकरी वर्ग आहे, जो न्याय हक्कासाठी लढतोय, तो हक्काच्या मुंबईमध्ये गेलेला आहे. तरी पण हरकत नाही, जर मराठ्यावरती आपण चिखलफेक केली शब्दाची तरी हरकत नाही, पण मराठे हे समजूतदार आहेत आणि मराठे हे किती समजूतदार आहेत हे ह्या व्हिडिओमधनं आपल्याला दिसते. आपण पाहू शकता की बऱ्याचशा मीडियावरती बातम्या आल्या की मराठ्यांनी कचरा केला, हे केला, ते केला, रोड अडवले. तर आज मराठ्यांनी कालपासून जे पाटलांनी सांगितल्यानंतर अभियान हातामध्ये घेतलं आणि अख्खी मुंबई साफ करण्याचं काम मराठ्यांनी केलेलं आहे, हे आपल्याला या व्हिडिओमधनं दिसते. सांगायचं तात्पर्य हेच आहे की ही न्याय हक्काची लढाई आहे. मराठे हे मुंबईमध्ये शोक करण्यासाठी गेलेले नाही, तर स्वतःच्या हक्कासाठी आणि भविष्याच्या एका हक्काच्या लढाईसाठी मुंबईमध्ये पोहोचले आहेत.